सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
घरफोडी गुन्ह्याचा तपास लावून दोन तासात आरोपांना केले गजाआड. मुरबाड पोलिसांची दमदार कामगिरी. मुरबाड पोलीस ठाणे नंबर एकशे चोपन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे पाच, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार प्रमाणे दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनी घरफोडीचा गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होताच माननीय डॉक्टर डी स्वामी, पोलीस अधीक्षक, ठाणे ग्रामीण व श्री जगदीश शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी, मुरबाड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संदीप गीते यांनी सदर घरफोडीचा तपासाच्या अनुषंगाने पोपनी श्री विशाल पवार, पोना पाचशे ऐंशी तवडी, पोना चौदाशे आठ गावडे, पोना चौतीसशे चव्वेचाळीस देवरे यांना सूचना दिल्या. त्यानंतर तक्रारचे चक्र सुरू करून मुरबाड पोलिसांनी अवघ्या दोन तासात सदर गुन्ह्याचा छडा लावून गुन्ह्यातील आरोपी भाऊ छगन घुडे यास गुन्ह्यातील गेल्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन गुन्ह्याचा तपास केला आहे. गुन्ह्यातील आरोपी याच्याकडून फिर्यादी मेघराज कमलाकर घुडे, राहणार सळगाव, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे यांचा गेला माल तीन लाख अडुसष्ट हजार शंभर रुपये किमतीचे सोने हस्तगत करण्यात आले असून गुन्ह्यातील आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पोना पाचशे ऐंशी युनुस तवडी हे करत आहेत. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.